नमस्कार, मी मनीषा जोशी, तुमचं Mnews चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज आपण चर्चा करणार आहोत नेपाळमध्ये सुरू झालेल्या महिला राजविषयी. नेपाळच्या राजकारणात मोठं वळण मिळालंय. देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच माजी सरन्यायाधीश सुशीला कार्की यांनी अंतरिम पंतप्रधान पदाची शपथ घेतली आहे. याआधी पंतप्रधान KP Sharma Oli यांनी राजीनामा दिल्यामुळे सत्ताशून्य निर्माण झालं होतं आणि आता कार्की यांच्यावर जबाबदारी सोपवण्यात आली आहे. कार्की या नेपाळच्या पहिला महिला सरन्यायाधीश राहिलेल्या आहेत. न्यायव्यवस्थेतल्या त्यांच्या कामगिरीनंतर आता राजकारणातही त्यांची एंट्री ऐतिहासिक ठरतीये. नेपाळमध्ये राजकीय अस्थिरतेचं सावट कायम आहे. कार्की यांच्यासमोर स्थिर सरकार उभारण्याचा आणि लोकांचा जो विश्वास आहे ते जपण्याचं मोठं आव्हान आहे. तर मित्रांनो, नेपाळच्या राजकारणात घडलेलं हे ऐतिहासिक पान आहे. पहिल्यांदाच एका महिला सरन्यायाधीशांकडून पंतप्रधान पदाची शपथ. तुमच्या मते या बदलामुळं नेपाळच्या भविष्यावर किती परिणाम होईल, कमेंटमध्ये नक्की सांगा आणि एम न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.